बघा, एका स्पर्धेत अचूक उत्तराला दोन गुण मिळतात, मात्र चुकीच्या उत्तरामागे एक गुण कमी होतो. ए ने शंभरपैकी ऐंशी प्रश्न सोडवले तेव्हा त्याला एकशे बेचाळीस गुण मिळाले, तर त्याने किती प्रश्न चुकीचे सोडवले असा प्रश्न. बरोबर प्रश्न, चुकीचे प्रश्न, अचूक नेम, चुकीचे नेम ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये असंख्य अशा नवनवीन प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. हा प्रश्न सोडवायचा कसा सर? एका स्पर्धेत अचूक उत्तराला दोन गुण मिळतात, मात्र चुकीच्या उत्तरामागे एक गुण कमी होतो. ए ने शंभरपैकी ऐंशी प्रश्न सोडवले तेव्हा त्याला एकशे बेचाळीस गुण मिळाले, तर त्याने किती प्रश्न चुकीचे सोडवले असा प्रश्न सोडवायचा कसा? लक्ष द्या. इथं बरोबर प्रश्न, इथं लिहा चुकीचे प्रश्न. ओके. उदाहरणार्थ त्यानं परीक्षेमध्ये बरोबर यक्स एवढे प्रश्न सोडवले, चुकीचे वाय एवढे प्रश्न सोडवले आणि परीक्षेमध्ये ए ने एकूण ऐंशी प्रश्न सोडवले, समोर ऐंशी. लेकरांनो लक्ष द्या, समीकरण एक तयार झालं. ओके. आता त्याच्या गुणाचं समीकरण तयार करायचं. ते करत असताना अचूक उत्तराला दोन गुण मिळतात, इथं गुणीला दोन करा, मात्र चुकीच्या उत्तरामागे एक गुण कमी होतो म्हणून इथं वजा एक. ओके. हा गुणाकार करा, दोन गुणीला एक्स दोन एक्स, इथं अधिक गुणीला वजा वजा आणि एक गुणीला वाय म्हणजे एक वाय किंवा एकटे वाय लिहिले तरी चालतील. लेकरांनो त्याला मिळालेल्या गुणांची संख्या एकशे बेचाळीस, इथं ती मांडा. समीकरण दोन मिळालं. आता लेकरांनो लक्ष द्या, समीकरण एकला दोनने गुणा, हे जे समीकरण एक आहे याला दोन न गुणा, दोन गुणीला एक्स दोन एक्स अधिक दोन गुणीला वाय दोन वाय आणि ऐंशी गुणीला दोन म्हणजे एकशे साठ, हे तिसरं आपल्याला नवीन समीकरण मिळालं. करायचं काय, लक्ष द्या. आता समीकरण तीन मधून समीकरण दोन वजा करा. ओके, हे समीकरण तीन इथं मांडा, जसं की दोन एक्स अधिक दोन वाय बराबर एकशे साठ. हे समीकरण तीन आता आपल्याला नवीन मिळालेलं. समीकरण दोन वजा करायचं सर, म्हणून दोन एक्स वजा वाय बराबर एकशे बेचाळीस हे समीकरण दोन आहे. ही वजाबाकी करायची म्हणजे इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह आणि इथं सुद्धा वजा चिन्ह. या वजा चिन्हाचा विचार करा. बघा, इथं वजा चिन्ह आहे, दोन चिन्ह परस्पराजवळ येत असतील तर एक चिन्ह लेकरांनो गणितीय नियमाप्रमाणे आपल्याला ब्रॅकेटमध्ये म्हणजे कंसात टाकावे लागते आणि एक वजा चिन्ह बाहेर, एक वजा चिन्ह कंसात, म्हणजे हे दोन वजा चिन्ह परस्परांना गुणीला आहेत असा त्याचा अर्थ. वजा गुणीला वजा उत्तर अधिक होते, म्हणून आता इथं नवीन अधिक हे चिन्ह येणार. ओके, वजाबाकी करा. हे दोन एक्स अधिक आहेत, हे दोन एक्स वजा आहेत, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा दोन्ही संख्यांचा लोप, संख्या जर सारख्या असतील तर. ओके, आता इथं हे चिन्ह अधिक झालं म्हणजे दोन वाय अधिक वाय ही बेरीज तीन वाय. लेकरांनो ही वजाबाकी करा, आठ इथं एक आणि इथं शून्य, तीन वाय बराबर अठरा. आता वायला एकटं करा, हे तीन अठराकडे जाताना भागीला आणि हा भाग जातो लेकरांनो सहानं, वाय बराबर सहा आलं. याचा अर्थ चुकीचे प्रश्न येणे चुकीचे येणे चुकीचे एकूण सहा प्रश्न सोडवले. ओके, एखाद्या वेळेस बराबर त्यांना प्रश्न किती सोडवले असा प्रश्न असता तर समीकरण एक मध्ये आल्या वायची किंमत टाकून उत्तराप्रत जाणे किंवा एकूण प्रश्न त्यांना ऐंशी सोडवले, चुकले सहा, त्याचे बरोबर प्रश्न किती हो, तर ही वजाबाकी बहात्तर प्रश्न बरोबर, सहा प्रश्न चुकीचे. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर एने किती प्रश्न चुकीचे सोडवले सहा हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. बरोबर प्रश्न, चुकीचे प्रश्न, अचूक नेम, चुकीचे नेम ह्या माझ्या प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये विविध स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनी विचारल्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.